Kamaltai Gawai माजी राज्यपाल, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते दिवंगत raasu gawai यांच्या पत्नी आणि देशाचे सध्याचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री गवई सध्या चर्चेत aahe, कारण त्यांना अमरावती येथे होणाऱ्या RSSच्या विजयादशमी सोहळ्याचे निमंत्रण मिळाले आहे. विशेष म्हणजे हे निमंत्रण त्यांनी स्वीकारले देखील आहे. त्यामुळे आता नवा वाद सुरू आहे. कमलताई गवई राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्यांच्या या उपस्थितीवरून समाजात संभ्रम निर्माण झाला आहे. काही आंबेडकरी संघटनांनी त्यांच्या या कार्यक्रमाला जाण्याला विरोध दर्शविला आहे. मात्र कमलताईचे पुत्र डॉ. राजेंद्र गवई यांनी प्रश्न विचारला आहे. त्यांनी म्हटले आहे, संघाच्या कार्यक्रमाला जाण्यात चूक काय? दुसरीकडे संघाने डॉ. कमलताईला कार्यक्रमाला येणार असल्याचे स्पष्ट सांगितले आहे. या घटनेमुळे समाजात एक प्रकारचा गोंधळ निर्माण झाला आहे. विशेषतः काही आंबेडकरी संघटनांनी डॉ. कमलताई गवई यांच्या या उपस्थितीला तीव्र विरोध देखील केला आहे. त्यांच्या मते त्यांनी या अशा कार्यक्रमाला सहभागी होऊ नये. या विरोधावर डॉ. कमलताई गवई यांचे पुत्र डॉ. राजेंद्र गवई यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी उलट प्रश्न विचारला आहे. ते म्हणाले, संघाच्या कार्यक्रमाला जाण्यात चूक काय? त्यांच्या मते यात काही चुकीचे नाही. दरम्यान, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संघाने सांगितले आहे की डॉ. कमलताई गवई या विजयादशमी उत्सवाला नक्कीच उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीबद्दल कोणताही संभ्रम नाही, कारण की गवई कुटुंबाचे संघाचे हे जुने संबंध आहे. स्वतः आंबेडकरवादी असलेले raasu gawai संघाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिले होते. या सर्वांच्या मते तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.